त्याच्यासाठी मी तर आम्ही आलंच सांगणार होतो फोनामध्ये पण सगळे म्हणलं की आज आम्ही या सगळ्यांना भेटायला नव्हतो तर आयुक्ताची पण वेळ मिळाली मी त्यांना पण भेटायला माझं म्हणणं आहे की हे आ, जे इतर पक्ष असतील आमच्या कामातलं जे ते दुसऱ्यांदा झालं हे दुसऱ्यांदा झालं आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला ना मी आवडते की आमच्या मुलांच्या मागे उभार कारण ते उत्तम काम करतो मला वाटतं युनिट्स सापण्यापेक्षा एक उत्तम कार्यक्रम असू शकतो का जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालयातली तुम्ही सोडवून घेऊ शकता त्याच्यामध्ये जर येऊन अडचण टाकलं तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार ॲक्शनला रिॲक्शनही येणार आहोत आणि एवढंच मी सांगायला आलो आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही आहे पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे दाखवले मात्र तुमच्याच विरोधात कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठं घरी आणि कारण आम्ही त्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो मला माहिती तुम्ही जेवढा तेवढं रेकॉर्ड मी काल जसं एक आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं त्याच्या ऑफिसला टाळत होतो ते बोट घालत असते तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील तसे त्यांचं काम चालू नाहीये दुसऱ्यांच्या मध्ये येण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं एवढीच माझी मोठी मी सी बोलतो सी सी टी व्ही आहेत आपल्याकडे ते मुलं कुण्यात बघू

आणि आम्ही बोललो आमचं नाही आहे तर चालणार आहे त्याच्यामुळे ती मुलं कोण आपण बघू त्याच्या पुढे झालं तर यांच्या पुढे यांच्या पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार मिळाली ना माझ्या सहकार्यांनी त्यांचं ऑफिस बंद पडलं टाळा लावलं तिकडे ते आधीच लागायला पाहिजे होतं त्यांनीच लावायला पाहिजे होतं पण आम्ही आमच्या आता आमच्या सहकार्याने ते आयुक्तांची आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा न झाली आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली भीषण झाली म्हणजे तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बारमध्ये लोक मुलामुलींना तुम्ही दारू देत ड्रग्जचा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्ज पकडले गेले त्यांना अजून एक वर्ष पण नाही झालंय महिला आता एका महिलेवर अत्याचार झाला मला सांगा तो पॉर्श पॉर्शवाला ठोकला त्याचं काय झालं पुढे बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं लक्ष पण नाही ठेवलं त्याच्यामुळे निघाला तो दोन लोकांना उडवला त्यांनी आपल्याकडे कसं आहे दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जात या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय झालं त्याच्यामुळे रूफट बार्स बंद झालं ठीक आहे पण त्या मुलाचं काय झालं निबंध लिघा निघाला मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का चुकून झालं तर कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे गुंडगिरी ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतेय कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते पण तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे फिट त्यामुळे हे सगळं होतंय मी हेच आज तुम्हाला प्रूव्ह करायला द्यायचा नाहीये ते पोलीस आयुक्त आहेत त्यांचं काम करतात त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे एवढीच स... माझी मागणी आहे गुंडगिरी जी वाढली त्याच्यावर काय म्हणाल गुंडगिरी बद्दल गायवळ गॅंग असेल इतर गँग असेल हातात शस्त्र घेऊन परिस्थिती आहे फक्त आयुक्त काम करू शकतो आणि ते मी आज सगळं सांगून आलो आहे मला वाटतं ते काम करणार आहेत आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आले आहेत तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या आम्ही ती पाठीशी राजकीय घालतात असं राजकीय आरोप होतोय म्हणजे मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर नाही घालू शकतो तुम्हाला सांगतो आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल ड्रग्स येत असायला मला शा, वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून कॉलेजेसला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही दाखल होत आहेत एकीकडे झालो ना ट्रेस पासिंगचा गुन्हा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय उत्तर दिला जाईल या सगळ्या गोष्टी पहिल्या आयुक्तांवर आहे ते आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही